पूर्ण मुंबईमध्ये सगळ्यात जास्त मतांनी वर्षाताई गायकवाड या भारी मतांनी जिंकून येणार.
बदल असा पाहिजे की congress सरकार, इंडिया सरकार आल्याशिवाय राहणार नाही.
तर आजच आपल्याला वाटतंय की आमची आम्ही जिंकलोय. नवीन कॅन्डिडेट भाजपाने इथे दिलाय, ते पॅराशूटने इथे आलाय.
नमस्कार, मी प्रतिकेश पाटील. आपण पाहतात mahatalks. लोकसभा निवडणुकीला आहे ती सुरुवात झाली आहे. दोन टप्प्यात निवडणुका पार पडल्यात आणि काल जे आहे ते महाविकास आघाडीकडून दोन उमेदवार तर महायुतीकडून एक उमेदवारांनी अर्ज भरलाय. आपण सध्या उपस्थित आहोत उत्तर मध्य मुंबईमध्ये. आज varsha gaikwad आपला उमेदवारी अर्ज भरणार आहे आणि जोरदार आपण जर पाहिला तर जोरदार शक्ती प्रदर्शन सुद्धा करण्यात आलं आहे. आपण काही कार्यकर्त्यांची बातचीत करणार आहोत. अं, सर्वप्रथम काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं, आज varsha gaikwad आहेत त्या उमेदवारी अर्ज भरणार आहे आणि कुठे ना कुठेतरी नरेंद्र मोदी भाजपकडून एक चारशे पारचा आकडा गेला, तर तुम्ही कसं याकडे बघतात, काय सांगाल?
आता उत्तर उत्तर मध्य मुंबईमधून वर्षाताई गायकवाड यांना तिकीट मिळणार आहे. आज त्या फॉर्म भरायला जात आहेत आणि आज तुम्ही वातावरण बघत आहात की किती चांगलं वातावरण आहे आमचं महाविकास आघाडीतर्फे. तर चारशे पार काय तर दोनशे तीनशे पार पण होऊ शकत नाहीयेत. एवढं चांगलं वातावरण आज काँग्रेसने जमा केलेलं आहे. शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरेतर्फे यांच्यातर्फे पण ते जमा झालेलं आहे. राष्ट्रवादी congress एकत्र आहे, तर महाविकास आघाडी एकत्र होऊन आम्ही त्यांना हारून हाणून पाडणार हे निश्चितच आहे.
हा, नक्कीच जर आपण पाहिलं पाहिलं तर वर्षाताई किती मतांनी जिंकतील, तुम्हाला काय वाटतं?
तो तर आकडा आम्ही सांगू शकत नाही, पण त्या भारी मतांनी जिंकतील एवढं आम्ही नक्की सांगू शकतो शक, शकतो की कारण की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना बहीण मानलेली आहे आणि सगळ्यात जास्त लक्ष उत्तर मध्य मुंबईमध्ये आमचं आहे. त्याच्यामुळे सगळ्यामध्ये पूर्ण मुंबईमध्ये सगळ्यात जास्त मतांनी वर्षाताई गायकवाड या भारी मतांनी जिंकून येणार. हे नक्की.
नाही, आधी जर आपण पाहिलं तर भाजपच्या विद्यमान खासदार होते आणि ते भाजप भाजपकडून विरोधकांनी नेहमी असं म्हटलं ते भाजपचा बालेकिल्ला, तुम्ही याकडे कसं बघता?
हा भाजपचा बालेकिल्ला सर्वप्रथम नव्हताच, कारण इथे आमदार चांदूरकर साहेब राहिलेले आहेत. पहिल्यापासून हा काँग्रेसचाच बालेकिल्ला आहे. प्रिया प्रियादत्त ताई इकडे जिंकून आलेले आहेत बऱ्याच वेळा, तर तसेच सुनील दत्त साहेब हे सुद्धा इथे आहेत. त्यामुळे हा पूर्णपणे हा काँग्रेसचाच बालेकिल्ला आहे. तर भाजप फक्त अशी हवा जमा करते की हा आमचा बालेकिल्ला आहे, पण तो नाहीये त्यांचा बालेकिल्ला, हा फक्त काँग्रेसचाच आहे.
ही उमेदवारी असा कॅन्डिडेट आहे की ह्या कॅन्डिडेटचा सामना कोणी करू शकत नाही, कारण या ठिकाणी वर्षाताईचे वडील एकनाथरावजी गायकवाड साहेब यांनी या मुंबईमध्येच दलित, मुस्लिम आणि सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन काम केलेलं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही सांगता की बीजेपीचं कॅन्डिडेट होतं, बीजेपीचं वर्चस्व बीजेपीचं वर्चस्व नव्हतं, कारण आज आम्ही तिन्ही पक्ष एकत्र आहोत आणि इंडिया आघाडी आम्ही स्थापन केलेली आणि महाविकास आघाडीच्या तर्फे वर्षाताई गायकवाड यांना उमेदवारी दिलेली, आज त्या फॉर्म भरणार आहेत त्यांचा. आणि दुसरी गोष्ट, बीजेपीने जे केलेले काम आहेत त्या जनतेच्या समोर आता सगळं खरी परिस्थिती काय ते आलेली, त्यांनी जनतेची फसवणूक केलेली. एक तर त्यांनी पंधरा लाख रुपये सांगितले होते आम्ही प्रत्येकच्या अकाउंटवर टाकू, ते दिलेले नाहीत. एक तर त्यांनी दोन करोड युवकांना रोजगार देऊ असं सांगितलं, तो पण त्यांनी दिलेला नाही. त्यांनी दहीवर, ताकावर, अन्नधान्यावर प्रत्येक गोष्टीवर त्यांनी जी एस टी लावलेली आणि प्रत्येक आज त्यांनी लाईटचे बिल बघा, एवढा इलेक्शनचा माहोल असताना लाईटचे बिल अवश्य सव्वा आलेले आहेत. आज ही देशाची जनता परेशान आहे आणि जनतेच्या जनतेला आता बदल पाहिजे आणि बदल असा पाहिजे की congress सरकार, इंडिया सरकार आल्याशिवाय राहणार नाही. आणि वर्षाताई तुम्ही बोलता उत्तर मध्य मुंबईमधून एक ते दीड लाखांनी आघाडी घेऊन उमेदवार हा जिंकून येणारा उमेदवार आहे.
आज तुम्ही बघू शकता, जर हे जलूस बघितलं तर आजच आपल्याला वाटतंय की आमची आम्ही जिंकलोय. महाविकास आघाडी आणि इंडियाचे जे कार्यकर्ता आहेत त्यांचे एवढा जोश आहे की आजचा जोश बघून आपल्याला वाटत आहे की आपण जिंकलोय. आणि जे नवीन कॅन्डिडेट भाजपाने इथे दिलाय ते पॅराशूटने इथे आलाय आणि त्याच्या काही इथे भाजपाच्या काही वर्चस्व नाही आहे इथे. तर माझं हेच एकच म्हणणं आहे की इथे आपली हे सीट महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्स जिंकलोय.
नक्कीच मग याआधी जर पाहिला तर विद्यमान खासदार जे भाजपचे होते त्यांना पण उमेदवारी देण्यात आली, नेमकं त्याचं कारण काय, तुम्हाला काय वाटतं नेमकं?
बघा तुम्ही, भाजपाचा हे एक पॅटर्न आहे की जिकडे विद्यमान खासदार एकच नाही, खूप ठिकाणी हे लोकांनी त्यांची तिकीट कापली आहे, कारण की तिकडे जे डिसिजन आहे ते दोनच माणसं, एकच माणसं घेत आहे, ते आहे मोदी आणि शाह, आणि बाकी कोण कोणाचं वर्चस्व नाही आहे. जे स्थानिक नेता आहे त्यांना कोणी विचारत नाही, त्यांना विचारल्याशिवाय असं एक पॅराशूट मधून त्यांनी एक कॅन्डिडेट दिला इथे आणि नक्कीच असं वाटतंय आजच्या हे बघून की ते जिंकणार नाही आणि परत ते जे काही कामासाठी आहे ते ते वकील आहे, ते वकील वकालत करायला परत जाणार आहे.
नक्कीच नरेंद्र मोदी यांच्याकडून चारशे वीस नारा पारचा नारा दिला जातो, त्याकडे तुम्ही कसं बघता आणि काय सांगाल?
आपला इथे नारा आला आहे अबकी बार तडीपार, तर यंदा ते भाजपाचे जे आहे त्यांना तडीपार करवायची इकडे आता महाराष्ट्रामध्ये आम्ही राहणार नाही.
नक्कीच धन्यवाद. जर आपण पाहिलात तर काँग्रेसकडून असं म्हटलं जात आहे की अबकी बार तडीपार, आम्ही ज्यांना चारशे वीस आहे ते येऊन देणार नाही. आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन सुद्धा आहे वर्षा गायकवाड यांच्याकडे करण्यात येते. अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.